नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे मात्र असे असतानाच आता या मालिकेमध्ये एका पात्राचे मृत्यू होणार आहे मित्रांनो नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय ज्यामध्ये पाहायला मिळतय की महिपत हा प्रियाच्या मागे धावताना दिसतोय तो अंगावर घुंगडी घेऊन तिला मारण्यासाठी धावताना दिसतोय हे सगळं नाट्य हॉस्पिटलमध्ये घडतय आणि प्रिया शेवटी त्याच्या तावडीत सापडते आणि महिपत तिच्या पोटात मोठा आणि प्रिया ही कोसळते त्यामुळेच आता मालिकेत प्रियाचा मृत्यू होणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय तर काही प्रेक्षकांनी संताप्त प्रतिक्रियाही दिल्या आहेत प्रियाला मारलं तर मालिका पुढे कशी जाणार आता काहीही दाखवत आहेत तुमच्याकडे स्टोरी नाहीये का पुढची नक्की मेन विलन कोण आहे प्रिया मरणारच नाही ती मेली तर मालिका नाही चालणार दुसरा विलन आणावा लागेल अशा प्रतिक्रिया देत मालिका पुढे नेण्याची मागणी नेटकऱ्यांनी केली आहे तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद